मसूर डाळ घेतलेली आहे. ही डाळ चमचे पोहे घेतलेले आहे. आपल्याला भिजवायचे आहे, पण त्यापूर्वी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ते आपण धुवून घेऊया. ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी थोडं घालून, अंगाबरोबर पाणी घालायचं, खूप नाही, आणि ही सुमारे एक तास भिजत ठेवायची आहे. आपण डाळ भिजेपर्यंत त्याची चटणी वाटून घेऊया. दोन मिरच्या आहेत, दोन लसूण पाकळ्या टाकूया, थोडंसं आलं, कोथिंबीर, हे भाजलेले चार शेंगदाणे, हे खोबरं, लिंबू पिळायचे, लिंबू पिळूया, थोडं पाणी, मीठ, थोडीशी साखर. ही चटणी वाटून घेऊया. ही डाळ आपली एक तास भिजून झालेली आहे. आता आपण ही वाटून घेऊया मिक्सरला. मीठ घालूया आणि हे वाटून घेऊया. मसुराची डाळ वाटून घेतली आहे मिक्सरमध्ये. हे थोडंसं मिक्सरला जे भांड्याला लागलेली पीठ आहे, भांड्याला लागलेलं ते पण पाणी घालून स्वच्छ करून घेतलं आहे. आपण पिठाची कन्सिस्टन्सी बघूया. थोडं पीठ सारखं करूया. हे बघा, हे अशा पद्धतीने एकदम घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, म्हणजे डोसा पसरता येईल अशा पद्धतीने हे पीठ बनवायचे. आता आपण ह्याचे डोसे घालूया. डोशाचा तवा आपण तयार करूया आधी.
थोडंसं तेल घालून घेऊया. हा बघा, एकदम मस्त न चिकटता सुरेख डोसा झालेला आहे. एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा डोसा झालेला आहे. अशा पद्धतीने आपला हा मसुराच्या डाळीचा डोसा आपण तयार केलेला आहे. खाण्यास अतिशय पौष्टिक आणि शरीरास आवश्यक ते गुणधर्म असलेला असा हा मसुराचा डोसा खायला सुद्धा चविष्ट आणि सकाळच्या नाश्त्याच्या वेळीसुद्धा पटकन होणारा असा हा मसुराचा डोसा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.